आताची सर्वात मोठी बातमी. नेपाळमध्ये एक बस दरीत कोसळून झालेल्या दुर्घटनेत महाराष्ट्रातील 16 जणांचा मृत्यू झाल्याची अत्यंत दुर्दैवी घटना घडली आहे. UP 53 FT 7623 या क्रमांकाची 43 भारतीय प्रवाशांनी भरलेली एक प्रवासी बस नेपाळमधील पोखरा ते काठमांडू असा प्रवास करत असताना नदीत कोसळल्यामुळे भीषण अपघात झालाय. या बसमधील प्रवासी महाराष्ट्रातील जळगाव तसेच वरणगाव येथील असल्याची माहिती समोर आली आहे. हे सर्व प्रवासी तीर्थयात्रेला गेले असता चालकाचे बसवरील नियंत्रण सुटल्याने सदर अपघात झाल्याची प्राथमिक माहिती समोर येत आहे. या प्रवाशांमध्ये जळगाव जिल्ह्यातील वरणगाव तसेच तळवाडे गावातील प्रवासी असल्याचे समजते. ही बस पोखरा ते काठमांडू असा प्रवास करत असताना मरस्यांगडी नदीत 150 मीटर खोल कोसळली. बसमध्ये एकूण 40 प्रवासी हे भारतीय असून ड्रायव्हर व क्लीनर हे उत्तर प्रदेशमधील होते. सदर अपघातामध्ये 16 जणांचा मृत्यू झाला असून 10 जण बेपत्ता असल्याचे समजते. मृतांमध्ये जळगाव आणि बीडमधील भाविकांचा समावेश आहे. नेपाळमध्ये या अपघाताची माहिती मिळताच बचाव कार्य सुरू करण्यात आले असून त्यामध्ये 31 प्रवाशांची सुटका करण्यात आली आहे.
टोली चाहिँ आउँदै हुनुहुन्छ।
दोन जण आले का तिकडनं? हा, आता कोण कोण आले?